Hardik Pandya Mumbai Indians कडे आला, किती मोठा इम्पॅक्ट मुंबई इंडियन्सला जाणवेल आणि किती मोठा इम्पॅक्ट गुजरात टायटन्सला जाणवेल?
खूप मोठा इम्पॅक्ट. एक तर म्हणजे इम्पॅक्ट सबच्या जमान्यामध्ये अं, Hardik Pandya as a pure batter म्हणून इम्पॅक्ट करतो आणि as a bowler also. Titan at least fifty percent weak team झालेली आहे, फिफ्टी पर्सेंट.
फिफ्टी पर्सेंट म्हणताय गुजरात टायटन्सला धरून की गिल फर्स्ट टाइम कॅप्टन. आपण बघितले फर्स्ट टाइम कॅप्टन जेव्हा एस्पेशली जेव्हा यंग लोक येतात तेव्हा कॅप्टन्सीचं प्रेशर जास्त असतं आणि मग बॅटिंग पण करायची असते आणि टीम पण सांभाळायची असते, एक रोल मध्ये आपण असतो. तर गिलवरती याचा किती परिणाम होणार?
आपल्याला माहित नाही, कारण ह्या रोलमध्ये आपण त्यांना बघितलं नाही. मयांक अगरवालला आपण बघितलं पंजाब किंग्स कडे जेव्हा होते तेव्हा त्यांच्या बॅटिंगमध्ये काय पलट झाली, कारण त्याच्या आदल्या सीझन दोन सीझन के एल राहुल बरोबर त्यांनी खूप छान बॅटिंग केली होती.
खूपच चांगलं. Moving on to our next team. पुढची टीम जी आहे ती मागच्या वर्षीची रनरअप टीम आणि त्याच्या मागच्या वर्षीची विनर टीम गुजरात टायटन्स. पहिला प्रश्न, let's address the <laughs> elephant in the room. Hardik Pandya Mumbai Indians कडे आला, किती मोठा इम्पॅक्ट मुंबई इंडियन्सला जाणवेल आणि किती मोठा इम्पॅक्ट गुजरात टायटन्सला जाणवेल?
खूप मोठा इम्पॅक्ट. एक तर म्हणजे इम्पॅक्ट सबच्या जमान्यामध्ये अं, Hardik Pandya as a pure batter म्हणून इम्पॅक्ट करतो आणि ऍज अ बॉलर ऑल्सो. आपण बघितलं जेव्हा ते जिंकले I P L तेव्हा त्यांनी कशी बॉलिंग केली होती लास्ट दोन मॅचेस मध्ये आणि बिग स्टेजवर जेव्हा प्रेशर हाय असतं तर हार्दिक पांड्यासारखा कोण प्लेअर नाही.
बॉलिंग
तर हा मोठा सेटबॅक आहे गुजरात टायटन्सला. प्लस मोहम्मद शमी हे अवेलेबल नाहीये, तर मला असं वाटतं त्याच्यानी Titans at least fifty percent weak team झालेली आहे, फिफ्टी पर्सेंट.
प्लस फिफ्टी पर्सेंट म्हणताय तुम्ही,
कारण Hardik Pandya ॲज कॅप्टन पण होता, म्हणजे थ्री वे एक त्यांचा जो त्यांची जी व्हॅल्यू होती थ्री इन वन, तो प्लेअर गेलाय आणि शुभमन गिल ला कॅप्टन बॅटर केला कितपत आता म्हणजे ते एक मोठी एक लॉटरी सारखं आहे, तिकीट घेतलेलं आहे, आता बघूया लॉटरी लागते.
लागते का नाही लागत आहे?
तो एक प्रॉब्लेम आहे गुजरात टायटन्सला. वाईट वाटतं कारण छान डेब्यू केला, फायनलला पोहोचले आणि कसं ते झालं माहित नाही की हार्दिक पांड्या ते सोडून दुसऱ्या टीमला गेला आणि शामी अनफॉर्च्युनेट जे काय आहे.
नाहीये यावेळेस. शामीची जागा कोण घेऊ शकेल? कारण त्यांचा म्हणजे स्पिअर हेड बॉलिंग ज्याला आपण म्हणतो, शामी सुरू करायचा, न्यू बॉल, चांगला स्विंग होतोय, हँड पोझिशन, सीम पोझिशन, ते बॉल जेव्हा म्हणजे आमच्यासारखी लोक जेव्हा cricket चे चाहते जेव्हा बघत असतात त्याची सीम पोझिशन स्लो मोशन मध्ये दिसत असते तेव्हा असं वाटतं की फ्रेम थांबलीये पूर्णपणे.
हो, हो.
इतकी ती स्ट्रेट सीम, इतका सराव असलेला प्लेअर, इंडियासाठी जबरदस्त प्लेअर, ह्याची जागा कोण घेऊ शकेल यावेळेस किंवा कोणाला घ्यावी लागेल, ही जबाबदारी कोणाला तरी घ्यावी लागेल, तर तो कोण असेल?
बघा, गुजरात टायटन्सला खेळायच्या आधी Mohammed Shami as a T twenty bowler एवढे काही ग्रेट नव्हते, महान टी ट्वेंटी बॉलर नव्हते. टेस्ट क्रिकेटमध्ये शुअर, फिफ्टी ओव्हर्स क्रिकेटमध्ये पण पण लास्ट दोन सीझन्स त्यांनी दाखवले त्यांची टी ट्वेंटी बॉलिंग पण खूप बदलली. जास्त ऍक्च्युली बदल करत नाही आपल्या बॉलिंगमध्ये, सेम टाईपची बॉलिंग करतात पण खूप इफेक्टिव्ह राहिले, गेम चेंजिंग बॉलर जसं आपण म्हणतो तसे मोहम्मद शमी राहिले. तर त्यांना रिप्लेस करणं थोडंसं इम्पॉसिबल आहे. स्पेन्सर जॉन्सन म्हणून एक त्यांचा प्लेअर आहे, जॉश लिटल आहे, पण हे फॉरेन प्लेयर्स आहेत.
फॉरेन प्लेयर्स
तर मोहित शर्मा एक लास्ट खेळला आणि त्याला थोडस यूज केलं त्यांनी, म्हणजे थोड्याशा you know एका पर्टिक्युलर रोलमध्ये, पण मोहम्मद शामीचा इम्पॅक्ट नसणार आहे. तर सीम बॉलिंग कुठे ना कुठे त्यांची कमी होईल, पण त्यांच्याकडे चांगले स्पिनर्स आहेत आणि आयपीएलचा सर्वात ग्रेटेस्ट प्लेअर जो आहे रशीद खान म्हणा आणि नूर अहमद, आणि स्पिनचा फोर्स जरा चांगला आहे, तर कुठे ना कुठे मला असं वाटतं की मे बी त्यांनी पिचेस मग थोडेसे बदलावे, कारण सीम समजा तुमची ताकद नसेल तर थोडंसं चेन्नई सारखं टर्निंग पिचेस करायला हरकत नाही होम ग्राउंड, कारण अहमदाबादमध्ये वेगवेगळ्या तऱ्हेची सॉइल्स आहेत.
हो, नूर अहमद. पिचेस
जसं वर्ल्ड कप फायनल आपण ती तो पिच बघितलं, थोडासा टर्निंग पिच होता, त्याच्यावर खेळले तर मग रशीद खान आणि बाकीची जी लोक आहेत त्यांची त्यांची व्हॅल्यू खूप वाढेल.
तो हो खूपच स्लो पिच होतं. कारण माझ्या अंडरस्टँडिंग सर, माझ्या अंडरस्टँडिंगसाठी की जेव्हा मोहितला मागच्या वर्षी जसं हार्दिक पांड्यानी वापरला, बिगर ग्राउंड वरती वापरला, कारण तेवढा पेस नाही जेवढा शामीकडे पेस आहे.
हम्म.
आणि मोहित जे व्हेरिएशन्स आहेत त्याच्याकडे ते नकल असेल किंवा रिस्टच्या मागून टाकणं आहे, त्याच्यामुळे जो पेस आहे बॅट्समन खूप वेळा जज नाही करू शकत. आणि खूप सारे जे आपण डिसमिसल्स बघितले तर ते कॅच डिसमिसल्स आहेत, मोठ्या ग्राउंड वरती आलेले आहेत, फॉर एक्झाम्पल अहमदाबाद. तर हे बरोबर आहे असं त्यांनी वापरायचा प्रयत्न केलाय त्याला, आणि यावेळेस मोहितला काहीतरी वेगळी जबाबदारी वेगळ्या पद्धतीने
नाही, ऑल the more reason की समजा त्यांनी ड्राय स्लो टर्निंग पिचेस केले तर मोहित शर्माचे चार ओव्हर्स आणि इफेक्टिव्ह होते आणि जॉश लिटल पण चांगला बॉलर आहे माझ्यामते आणि तो पण पेस व्हेरी खूप छान करतो.
आणि इफेक्टिव्ह.
तर मला असं वाटतं बहुतेक स्लो टर्निंग पिचेस होतील आणि आशिष नेहरा त्यांचा कोच आहे तर तो फारच त्या बाबतीत हुशार आहे, तर बहुतेक पिचेस यावर्षी होम ग्राउंडवर गुजरात टायटन्ससाठी थोडे बदलतील.
हो, हुशार आहे ना, बदलतील. एक महत्वाचा प्रश्न गुजरात टायटन्सना धरून की गिल फर्स्ट टाइम कॅप्टन, आपण बघितले फर्स्ट टाइम कॅप्टन जेव्हा एस्पेशली जेव्हा यंग लोक येतात तेव्हा कॅप्टन्सीचं प्रेशर जास्त असतं आणि मग बॅटिंग पण करायची असते आणि टीम पण सांभाळायची असते, एक रोलमध्ये आपण असतो. Because कॅप्टन जो आहे तो स्पॉटलाइट मध्ये असणार, तो फिल्डिंग लावत असतो, तो बॉलिंग चेंजेस करत असतो, तर गिलवरती याचा किती परिणाम होणार?
आपल्याला माहित नाही, कारण या रोलमध्ये आपण त्यांना बघितलं नाही. मयांक अगरवालला आपण बघितलं पंजाब किंग्स कडे जेव्हा होते तेव्हा त्यांच्या बॅटिंगमध्ये काय पलट झाली, कारण त्याच्या आदल्या सीझन दोन सीझन के एल राहुल बरोबर त्यांनी खूप छान बॅटिंग केली होती आणि मग कॅप्टन केला त्याला त्याला त्या फ्रँचाईजचा आणि त्याचा फॉर्म कम्प्लिटली चेंज झाला.
खूपच चांगलं. हो
तर माझं मत हे आहे की तुमचा स्वभाव, तुमचा नेचर जसा आहे ना, मूळ स्वभाव, त्याच्यावरनं ठरलं जातं. कारण काय काय लोकांना जबाबदारी आवडते. आपल्या आजूबाजूला पण तुम्ही लोक बघा, कुठच्याही एन्व्हायरमेंटमध्ये काय काय लोकांना जबाबदारी आवडते आणि त्यांचा ऍक्च्युली परफॉर्मन्स बेटर होतो जबाबदारी दिल्यावर, प्रेशर आल्यावर.
हो हो हो
आणि काय काय लोक थोडेसे बरोबर त्यांचा परफॉर्मन्स येत नाही.
येत नाही.
तर आता ते आपल्याला कळेल शुभमन गिल बद्दल.
कारण आपण संजू सॅमसनला बघितलं, आपण रिषभ पंतला, रिषभ पंत मला असं वाटतं ऑफ the lot Rishabh पंतचा स्वभावच असा दिल खुलास असल्यामुळे तो असा निवांत होता.
हो बरोबर. आणि Hardik Pandya पण म्हणजे कॅप्टन्सी नंतर
Hardik Pandya. एक गुजरात टायटन्ससाठी शेवटचा प्रश्न की केन विलियमसनची जागा कितपत बनतीये, कारण की आता मोहम्मद शामी नाहीये, त्यांना जास्त बॉलर्स खेळायला लागतील आणि चारच फॉरेन प्लेयर्स आपण खेळू शकतो, तर कितपत जागा बनते? नूर अहमद आहे, राशीद आहे.
केन विल्यमसन समजा कॅप्टन असले असते तर मे बी त्यांच्याकडनं एक डबल रोल टाईप आला असतं, एक बॅटिंग म्हणून आणि कॅप्टन्सी. कारण टी ट्वेंटी बॅटिंग जी असते ती मला असं वाटत नाही केन विल्यमसन कडे आहे आणि तेवढा तो इम्पॅक्ट करू शकेल. टेस्ट चॅम्पियनशिप असेल किंवा फिफ्टी cricket वर्ल्ड कप मध्ये परहॅप्स, तर मी तर मला नाही वाटत माझा फर्स्ट चॉईस प्लेअर असेल, कारण रशीद खान आहे, नूर अहमद आहे आणि त्या ग्राउंडवर त्यांनी ऑलरेडी परफॉर्मन्स करून दाखवलाय आणि मोहम्मद शमी नसल्यामुळे जॉश लिटल जास्त खेळतील आणि हजमतुल्ला उमरझाय थोडासा मोहित शर्माला जो रोल दिला होता मागच्या वर्षी तो रोल बहुतेक त्याला पण करायला लागेल, प्ले करायला लागेल, प्लस बॅटिंग मध्ये हेल्प होईल.
चांगलाच
तर माझं माझ्या पहिल्या लिस्टमध्ये फॉरेन प्लेयर्स केन विल्यमसन बसत नाही, पण आपण बघू.
बसत बघू,
गुजरात टायटन्स मे बी थिंकिंग वेगळी असेल.
वेगळं वेगळं असू शकते. वळूया आपल्या घरच्या टीमकडे, मुंबई इंडियन्सकडे. Hardik Pandya, new captain, new energy, new exuberance, कितपत हार्दिक येऊन हे सगळं प्रेशर, कारण रोहितच्या कॅप्टन्सी खाली पाच टायटल्स आहेत, हार्दिककडे अचानक इतकी मोठी स्टार स्टडेड टीम आली आहे, कसं आपण बघतो याला?
सर्वात मोठा चॅलेंज असणार आहे ड्रेसिंग रूम मध्ये जे काय ऍटमॉस्फिअर असेल, कारण हे जे डिसिजन घेतलं मुंबई इंडियन्सनी त्याच्याने काय काय दोन तीन सिनियर प्लेयर्स एवढे हॅपी नसतील, तर त्यांना पण वाटत असेल की आपण इतके वर्ष खेळतोय, चॅम्पियनशिप दिली आहे आणि बाहेरचा एक प्लेअर जो सोडून गेलेला त्याला परत घेऊन आले, तर ते हँडल करायला लागेल. पण ही नवीन पिढी आणि hardik pandya ज्या ज्या तऱ्हेने विचार करतो तो आपला येणार. आणि ते आमच्यामध्ये मराठी किंवा हिंदीमध्ये एक टर्म आहे, जीटीयू आम्ही म्हणतो, गिरे तो भी तंगडी उपर. <laughs> ते असतात ना, म्हणजे त्यांचा कॉन्फिडन्स कमी होत नाही, तर त्याच स्वॅगनी ते येतील आणि खेळतील.
हो हो हो
आणि फायनली काय की रोहित शर्माला पण माहिती आहे, बुमराला पण माहिती आहे, सगळ्यांना की बिग मॅच मध्ये ह्याची बॅटिंग, ह्याची बॉलिंग जी व्हॅल्यू ऍड करते, म्हणजे कुठे ना कुठे you have to lead by example.
या
तिकडे हा दोघांपेक्षा बेटर करू शकतो, कारण एक प्युअर बॅटर आहे रोहित आणि Bumrah is a pure bowler.
Pure ball
तर मला असं वाटतं की तो समजा ह्या सगळं ह्या वातावरणाने थोडा नर्वस झाला आणि आधीसारखा hardik pandya आपल्याला दिसला नाही तर मी सरप्राईज होईन, कारण मला तोच hardik pandya असं वाटतं की आपल्याला बघायला मिळेल.
करेजियस डिसिजन आहे कारण या मुंबई इंडियन्सचं.
बरोबर.
पुढचा प्रश्न रोहित शर्माशी रिलेटेड आहे. त्यांनी पाचव्या टेस्टमध्ये बॅक पेनची कंप्लेंट वगैरे केली आणि त्याच्यानंतर तो फिल्डिंगसाठी आला नाही, पण मुंबई इंडियन्ससाठी I am hoping तो ओपन करणार आहे. तर त्याचा फॉर्म जबरदस्तच चाललाय, त्याचं फिटनेस आणि हे सगळं, कारण काय होतं आयपीएलच्या पहिल्या काही मॅचेस जिंकून सगळ्या टीम्सना टॉप ऑफ the table जायचं असतं, तिथे रोहित शर्माचा पार्ट खूप महत्वाचा असणार आहे.
तो फिटनेस जो इश्यू होता फिल्डिंगला आले नाही तो एवढा सिरियस नाहीये, म्हणजे ते he'll be fit for the I P L.
नाही, okay Okay
आणि थोडं बीसीसीआयने त्यांचं काम सोपं केलंय मुंबई इंडियन्सचं पण रोहित शर्माचं बाय अनाउन्सिंग की ते टी ट्वेंटी वर्ल्ड कप मध्ये ते कॅप्टन असणार आहे, म्हणजे तो एक प्रेशर रोहित शर्मावर नसणार आहे.
कॅप्टन असणार
आता टी ट्वेंटी फॉर्म, लोकांनी त्यांची बॅटिंग बघितली फिफ्टी ओव्हर्स वर्ल्ड कप मध्ये की टी ट्वेंटी मध्ये जसं खेळतात तशी ती बॅट ते बॅटिंग करत होते पहिल्या दहा पंधरा ओव्हर्स मध्ये, आणि एक टी ट्वेंटी हंड्रेड पण ऑस्ट्रेलियाच्या अगेन्स्ट त्यांनी हल्ली केलं आहे.
के
पण आयपीएल मध्ये एक वेगळ्या टाईपचं एक प्रेशर म्हणा की एक लॉंग आयपीएल असतं, तर म्हणजे तो फॉर्म टिकवणं हे महत्वाचं आहे. तर मला अजूनही रोहित शर्माचं प्रेडिक्शन करता येणार नाही की की मस्त आधीसारखं खेळतील, आणि लास्ट तीन चार वर्ष त्यांनी तेवढा बॅटिंगवर इम्पॅक्ट केला नाही, कॅप्टन्सी आणि ओव्हरऑल प्रेझेन्सनी फरक पडला.
खेळ फरक पडतोय.
तर ते वेट अँड वॉच रोहित शर्माच्या बाबतीत.
येस येस एक मुंबईचा जो बॉलिंग लाईनअप आहे त्याच्यात पियुष चावला आपण बघतो, नबी बघतो, पण एक जे आपण जसं फॉर एक्झाम्पल गुजरात टायटन्स आहे की अरे स्पिन म्हटलं की राशीद खानच आहे डायरेक्ट त्यांच्याकडे, जो येतो आणि त्याची इकॉनॉमी इतकी चांगली आहे, असा एखादा बॉलर मुंबई इंडियन्स शोधात आहे का अशा एका क्वालिटी स्पिनरच्या?
मुंबई इंडियन्सने एका ऑप्शन मध्ये थोडी स्वतःचीच वाट लावली बऱ्यापैकी. कृणाल पंड्याला जायला दिलं, क्विंटन डिकॉकला जायला दिलं, आणि त्याच्यात एक छोटा म्हणजे मोठं नाव नाहीये पण फार इम्पॉर्टंट एक त्यांच्याकडे बॉलर होता राहुल चहार म्हणून, लेग स्पिनर.
येस
त्यांना पण त्यांनी जाऊ दिला आणि त्याच्यानंतर तो इकडे तिकडे जाऊन त्यांनी तेवढा इम्पॅक्ट केला नाही आणि तो परफेक्ट फिट होता. कारण जे काय त्याच्यानंतर लेग स्पिनर झाले ते राहुल चहार एवढा परफॉर्मन्स देऊ शकले नाहीयेत.
नाही.
त्यांच्याकडे पियुष चावला आहे, गोपाल आहे. मला सर मोहम्मद नबी बहुतेक खेळेल, कारण बॅटिंगमध्ये पण त्याची मदत होईल आणि टर्निंग पिच असेल, समोर लेफ्ट हँड बरेच असतील तर नबी खूप चांगला बॉलर आहे आणि कधी कधी तुम्ही त्याला डेथ मध्ये पण बॉलिंग देऊ शकता.
हो.
कारण फॉरेन प्लेअर तुमचे मुंबई इंडियन्स बघाल तर टिम डेव्हिड एक वॉक इन आहे आणि जेराड कोत्सी बहुतेक खेळेल आणि बेरनडॉफ. तर त्याच्यात मोहम्मद नबीला मला असं वाटतं जागा आहे, कारण स्पिन थोडस त्यांचं वीकनेस.
बेरेंडॉफ जागा प्लस एक्सपिरियन्स इतक्या वर्षांचा.
बरोबर बरोबर.